पारंपरिक शेतीला फाटा देत नव्या तंत्रज्ञानाची कास धरून आधुनिक शेती फायद्यात राहते हे वास्तव नव्या पिढीनं जाणलं. याच पिढीचे वारस असलेले येवला तालुक्यातील अंदरसूल गावातील शेतकरी हरिभाऊ सोनवणे यांनी आपल्या वडिलोपार्जित शेतात एक प्रयोग केला. अवघ्या 8 महिन्यात यशस्वी करून 1 एकर क्षेत्रात त्यांनी बांबूची शेतीत आंतरपीक म्हणून पेरूची बाग निर्माण केली. या शेतकऱ्यांना राज्यातील पहिला सेंद्रिय शेतीचा यशस्वी प्रयोग करून दाखवला. सदाबहार पेरूची जात असून 100 रुपये किलोच्या आसपास हे पेरू जात असल्यानं नक्कीच या शेतकऱ्यांनी ही बाग यशस्वी करून दाखवली आहे.
माझं 7 एकर क्षेत्र आहे, त्यापैकी एक एकर मी बांबू लावला आहे. पण बांबू बलकुवा जातीचा आहे आणि त्यातच आंतरपीक म्हणून मी सदाबहार पेरू घेतला. हा 2 फुटावर आहे. बांबूचा अंतर 15 बाय 15 आणि पेरू त्यात 2 फूट आणि बांबूच्या सरीला सोडून 3 फुटावर स्वतंत्र पेरूची सरी. हा सदाबहार पेरू आहे, म्हणजे थाई 11च्या पुढची व्हरायटी ही. हे रोप मी 70 रुपयाला आणलं होतं आणि याचे 2000 झाडं बसले या क्षेत्रात. आता पेरू सातव्या महिन्यात पेरू चालू झाला आहे. दसऱ्यापासून मी पेरू सुरू केले. आतापर्यंत 7 ते 8 कॅरेट निघाले. एका कॅरेटमध्ये 20 किलो बसतो आणि सेंद्रिय पेरू असल्यामुळे 100 रुपयाच्या खाली पेरू गेलेला नाही. म्हणजे मागणी पण तेवढ्या प्रमाणात आहे. मी जेवढं माल काढतो तेवढा माझा खपतो आणि NASHIKलाच मी हा पेरू विकलेला आहे आणि घरगुती पद्धतीने जातो. या सेंद्रियसाठी जीवामृतचा प्लांट उभारला आहे मी. 6000 लिटर क्षमतेचा एनएरोबिक फुगा आहे, त्यामध्ये जीवामृत तयार होतं आणि पेरूला पाणी दिल्यानंतर ते जीवामृत मी देतो आणि जीवामृतमुळेच या गोडवा वाढला आहे पेरू.